साऊ इंटरनॅशनल फाउंडेशन अंबरनाथ यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्ताने अंबरनाथ नगरपालिका संचालित बेघर निवारा केंद्र संजय नगर रोड अंबरनाथ येथील वृद्धाश्रमात संविधान ग्रंथ व कार्यकर्त्यांना प्रमाणपत्र वाटून बेघर निवारा केंद्रात अन्नदान शीतपेय व विविध फळांचे वाटप करण्यात आले बेघर निवाऱ्यातील सर्व नागरिक कर्मचारी व साओ इंटरनॅशनल फाउंडेशनचे पदाधिकारीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली सावो इंटरनॅशनल फाउंडेशनचे अध्यक्ष शरद जावळे साहेब आणि संचालिका सौ अनिता जावळे यांनी अंबरनाथ नगरपालिका बेघर निवारा केंद्र वृद्धाश्रम या ठिकाणी चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संविधान ग्रंथ आणि सन्मानपत्र देऊन मोठ्या थाटामाटात संपन्न झाली कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय कैलास भंडलकर साहेब अध्यक्ष भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य माननीय कमलाकर सूर्यवंशी संपादक अंबरनाथ टाईम्स व ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस सामाजिक न्याय विभाग माननीय राहुल हांडोरे साहेब अध्यक्ष डॉक्टर बी आर आंबेडकर प्रतिष्ठान माननीय राजेंद्र गायकवाड साहेब सहाय्यक आयुक्त विक्रीकर अधिकारी निखिल चौधरी शिवसेना युवा सदस्य महाराष्ट्र राज्य कोर कमिटी तसेच प्रमुख उपस्थितीत सौ नविता नाईक कोल्हापूर जेल जिल्हा कार्यालय विनोद भुजबळ एस टी महामंडळ ॲडव्होकेट शैलेश पगारे मुंबई हायकोर्ट सौ मधू भुजबळ पाटबंधारे विभाग इत्यादी मान्यवर लाभले होते कार्यवाहक म्हणून ओंकार जावळे अभिभुजबळ अनंत चक्र नारायण संवाद बोदडे जय भुजबळ यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचे नियोजन केले तसेच प्रेसिडेन्सी लॉ कॉलेजचे विद्यार्थी वैभवी जावळे चेतना हाते श्रद्धा बाबळे कपिल मोरे रत्नदीप मोरे यांचा विशेष सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले कार्यक्रमाला उपस्थित गौरव जावळे कुसुम भोंग मंदाकिनी भोंग दीपा जावळे आणि संस्थेचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते बेघर निवारा केंद्राचे व्यवस्थापक महादेव भारती यांचा संविधान ग्रंथ आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभवी जावळे आणि श्रद्धा वाबळे यांनी केले तर मलंगरत्नचे संपादक रघुनाथ सुरळकर काका मुलाचे मार्गदर्शन करून कार्यक्रमाचे चित्रीकरण केले त्याचप्रमाणे संस्थेला वेळोवेळी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आलेल्या सर्व मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष श्री शरद जावळे साहेब यांचे मनापासून खूप खूप कौतुक केले बेघर निवारा केंद्र आंबेडकर जयंती साजरी करून आगळा वेळा पायंडा जगासमोर पाडला संस्थेतर्फे महिला प्रशिक्षण महिला सक्षमीकरण शिलाई काम महिला व बालविकास यांच्यावर संस्था चांगल्या प्रकारे काम करत आहे हे दिसून आले जास्तीत जास्त लोकांपर्यंत या संस्थेचा आढावा लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न राहील अशीच सेवा घडत जावो यासाठी सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आश्रमातील वृद्ध लोकांच्या मनोरंजनासाठी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यासाठी नविता नाईक मधू भुजबळ चेतना हाते विनोद भुजबळ अशांनी विविध सुरेल गाणी गायली बेघर निवारा केंद्रामध्ये सर्वांना सकाळी ज्यूस दुपारी जेवण आणि नंतर फळे वाटप केली आश्रमातील वृद्ध लोकांनी संस्थेचे अध्यक्ष शरद जावळे

माननीय राणा ने विनंती करते की त्यांनी विराजमान